महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेच्या माध्यमातून एकच मागणी चतुर्थ श्रेणी शासनाने द्यावी ही विनंती करत शासनाचा महत्त्वाचा अविभाज्य भाग असून आमची मागणी हक्काची आणि न्यायाची आहे, तरी योग्य ती दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी हीच आमची मागणी आहे. आम्ही नैसर्गिक आपत्ती असो, निवडणूक असो, आपत्ती व्यवस्थापन असो अशा अनेक आघाड्यांवर शासनाचा महत्त्वाचा भाग म्हणून काम करत असतो. शासनाकडून जे जे निर्णय येतात त्यामध्ये सदस्य म्हणून आमचा राजपत्रामध्ये उल्लेख होत असतो. त्यामुळे आमच्या प्रमुख मागणीमध्ये होणाऱ्या ऑर्डरमध्ये देखील दखल घेण्यात यावी. शासनाचा महत्त्वाचा भाग असून पण आमच्यावर अन्याय केला जात असून आमच्या न्याय मागण्या लवकरात लवकर मान्य करून चतुर्थ श्रेणीमध्ये समावेश करून आम्हाला योग्य तो न्याय दिला जावा, अन्यथा आजपासूनच बेमुदत संप करून आंदोलन करण्यात येईल याची दखल घेण्यात यावी अशीही भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी महसूल सेवक साहेबराव मंडले, माणिक माळी, रामनाथ भालेराव, रंगनाथ बर्डे, पूनम पावशे, कविता जाधव, पूनम गायकवाड, विलास कदम, सोनू गोडसे, तुषार कांदळकर, गणेश तुपे, सुनील उगले, योगेश लोंढे, बाळासाहेब जाधव, अक्षय थोरात, दिगंबर बैरागी संघटनेचे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्याबाबत गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी सिन्नर येथील तहसील कार्यालयाच्या बाहेर महसूल सेवक संघटना सिन्नर अध्यक्ष नवनाथ मस्के, उपाध्यक्ष पूनम संदीप गायकवाड, सचिव विलास अंबादास कदम आणि संघटनेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी आपल्या मागण्या लावून धरत लेखी निवेदन देऊन सरकारचे लक्ष वेधण्यासाठी तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून आपल्या भावना SN वृत्तवाहिनीसमोर व्यक्त केल्या. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
स्वर्गीय धरमभाऊ यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज आम्ही महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना आम्ही येथे आमच्या मागण्यांसाठी, आमची हक्काची चतुर्थ श्रेणी मिळवण्यासाठी येथे सर्व आम्ही अध्यक्ष श्री नवनाथ मस्के, उपाध्यक्ष पूनम गायकवाड मॅडम आणि सचिव मी स्वतः विलास कदम आम्ही येथे जमलेलो आहे. तरी आमच्या मागण्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे, तरी शासन आमची शासन स्तरावर योग्य ते प्रकारची दखल घेत नाही. तरी त्या मागण्यांसाठी आम्ही अनेकदा आंदोलनं केली, म्हणजे संप पुकारले बेमुदत, पण तरी पण शासन जी पाहिजे ती दखल योग्य प्रकारे अशी घेत नाही. तर त्यासाठी आम्ही आज आम्ही काल बी म्हणजे एक दिवसाचं ती काळ्या फिती लावून आंदोलन केलं, पण आजपासून आजचं आम्ही बघणार आहे. आज म्हणजे आंदोलन म्हणजे इथं तहसील कार्यालयापुढं ठेवलेलं आहे, पण जर आज संध्याकाळपर्यंत मागण्या मान्य जर नाही झाल्या तर उद्यापासून आम्ही म्हणजे माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांच्या शासकीय निवासस्थानासमोर आम्ही बेमुदत आंदोलन करीत आहोत.
कोतवाल हा शासनाचा महसूलचा सर्वात मोठा कणा आहे आणि तो गाव पातळीवरती किंवा शासनाच्या सगळ्या योजना राबवत असून तो गाव स्तरावरती आपले कामकाज करत असतो. परंतु 15,000 रुपया मानधनावरती त्यांनी घर कसं चालवायचं आणि 15,000 रुपये मानधनावरती कुठल्याही काळामध्ये कुठलंही 15,000 रुपये मानधन आम्हाला हे परवडत नाही. त्याच्यामुळे शासनाने आम्हाला चतुर्थ श्रेणी देणं हे आम्हाला योग्य वाटतं.
आज आम्ही या ठिकाणी सर्व कोतवाल संघटना जमलेली आहे. आमची एकच मागणी आहे का आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळावी आणि ही मागणी आम्ही खूप दिवसापासून आंदोलनं करून किंवा धरणे आंदोलन करून नागपूरला समजा वारंवार बेमुदत संप करून आम्ही प्रत्येक वेळा हे केलेलं आहे, पण आमच्याकडे शासन लक्ष देत नाही. याची शासनाने दखल घ्यावी. आणि कोतवाल म्हणजे काय, नुसता गाव पातळीवर काम करणारा नसून तो विभागीय आयुक्तापासून तर गाव पातळीपर्यंत तळागाळापर्यंत जोडणारा तो कणा आहे. आणि नोटिसा बजावण्यासाठी एवढ्या लेडीज असतानाही बी आम्ही प्रत्येक घरी जाऊन नोटीस बजावतो आणि तरीही आमच्या कामाची कोणालाही त्याची कोणी दखल घेत नाही. आमची एकच मागणी आहे, चतुर्थ श्रेणी मिळावी. एवढ्या 15,000 तुटपुंजा पगारात आम्हाला घर कसं चालवावं किंवा मुलांचं शिक्षण कसं करावं हा आमच्या पुढं प्रश्न आहे. किंवा आरोग्य यासाठी भरपूर खर्च असतो, त्यामुळे आमचं मानधन बी एवढं काही नाही आणि मानधनाच्या याने आम्हाला भरपूर काम आहे आणि आम्हाला योग्य न्याय द्यावा एवढं बोलून थांबते.
हे कामगारांची मागणी आहे. तर आम्ही आहे प्रहार दिव्यांग संघटना सिन्नर पूर्व अध्यक्ष पंकज पेटारे. आणि गावगावात आज समस्या आहे, यांची मदत असल्याशिवाय लोकांची कामं होती नाही. तरी या शासनाने काय चतुर्थ श्रेणी मागणी त्वरित लवकरात लवकर या मागणीचा पाठपुरावा करून शासनाने लवकरात लवकर प्रश्न निकाली काढावं अशा आमचे प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं अशी आमची मागणी व यांची मागणी त्वरित सिन्नर तालुक्याच्या तहसीलदार साहेबांनी त्वरित ही मागणी पुढं पाठवून पूर्तता करून सत्य न्याय द्यावा, अन्यथा प्रहार संघटना बच्चूभाऊंच्या आदेशाने या संघटनेला आमचा पाठिंबा आहे व या संघटनेच्या वतीनं आम्ही प्रहार संघटना यांच्या न्यायासाठी उतरल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार, जय बच्चूभाऊ.
आज तहसीलदार कचेरी सिन्नर या ठिकाणी आलो असता या ठिकाणी तालुक्यातले महसूल सेवक त्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या या ठिकाणी असल्याने त्यांच्या या गोष्टीला पाठिंबा देण्यासाठी मी आज त्यांच्या समवेत आहे. त्यांचं जे काही म्हणणं आहे ते खरं आहे. त्यांना महसूल सेवक म्हणून जे काही आता शासनाने ठरवलं आहे ते महसूल सेवक म्हणून ठरवलं ते चांगलंच आहे कोतवालाऐवजी, परंतु त्यांना चतुर्थ श्रेणी हा दर्जा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. आणि विशेष करून चतुर्थ श्रेणी दर्जा दिला तर ते काही मानधन तत्वावर असतील तर ते सरकारी सेवेमध्ये या ठिकाणी सामील होतील. खऱ्या अर्थाने गाव पातळीवरती सामान्य माणसापासून शेतकऱ्यापासून सर्वच कामं हे महसूल सेवक करीत असतो. कामाचा जर त्यांचा लोड पाहिला आणि कामाची पद्धत पाहिली, आत्ताच्या काळामध्ये महसूल सेवक म्हणून अत्यंत हुशार मुलं, ग्रॅज्युएट मुलं, कॉम्प्युटरचं ज्ञान असणारी मुलं आज काम करताय. आणि हे सगळं शासनाने जर विचाराधीन घेतलं आणि त्यांना खऱ्या अर्थानं चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिला तर त्यांच्यावरती तो जो अन्याय हा दूर केल्यासारखं होईल असं मला वाटतं. म्हणून मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा राज्य परिषद सदस्य आणि तालुक्यातील एक ज्येष्ठ नेता म्हणून या ठिकाणी त्यांच्या ह्या मागण्यांना पाठिंबा देतो आणि शासनाला विनंती करतो की त्यांनी केलेल्या ह्या मागण्या तातडीने लवकरात लवकर विचार करून पूर्ण करावा अशी शासनास विनंती करतो.